महाड पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस, सावित्री नदीने ओलांडली धोक्याची पातळी. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या या दुथडी भरून वाहू लागल्या. पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पोलादपूर तालुक्यातील निवे ताम्हाणे रस्त्यावर दरडी कोसळली असून येथील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. आपत्तीच्या काळात मदतकार्य करण्यासाठी N D R F team, rescue team यांना अलर्ट राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप जाबडे यांनी.
मागील अठ्ठेचाळीस तासांपासून महाड आणि पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा बरसत आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्या असतील, या नद्या दुथडी भरून ओसंडून वाहू लागलेल्या आहेत. आज आपण पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदी किनारी उभे आहोत आणि जर पोलादपूर तालुक्यातील नदीची परिस्थिती जर आपण पाहिली तर या सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. सावित्री नदी ही दुथडी भरून ओसंडून वाहू वाहू लागलेली आहे आणि खऱ्या अर्थाने यामुळेच नगरपालिका प्रशासन असेल, पोलादपूर नगर परिषद पंचायत प्रशासन असेल, यांच्याकडून नदीकाठच्या घरांना, नदीकाठच्या गावांना, वस्त्यांना सायरन वाजवून सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जी नदीकाठची गावं आहेत, जी दरडग्रस्त गावं आहेत, या गावांना देखील प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना, सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. मात्र या संपूर्ण परिस्थितीकडे महसूल प्रशासन असेल, इथलं जे आपत्ती व्यवस्थापन असेल, यांच्याकडून लक्ष ठेवण्यात आलेलं आहे आणि या बच या वेळेत बचाव कार्य करण्यासाठी एन डी आर एफच्या टीम असतील, इथले रेस्क्यू टीम असतील, या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. vista news मराठीसाठी संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.